नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये एका नवीन रेसिपीसोबत. सांगायला गेलं तर अंडी काहींचा जीव की प्राण आहे. रोज म्हटलं तरी खायला आवडतात. अंडी आवडणाऱ्या काही लोकांना anda curry खूप आवडते. तशा anda curry बनवण्याच्या अनेक पद्धती आपण पाहतो. जसं की मी आज अगदी गावाकडे पहिल्या काळी बनवायची तशीच मी तुमच्याशी रेसिपी आज शेअर करते. तर तुम्हाला नक्की आवडेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पाहण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला वेळ न घालवता सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मसाला तयार करायचा आहे, त्यामुळे इथे मी खोबरं किसून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे फुटाणे घेतलेले आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. त्यानंतर काही लसूण घेतला आहे आणि दोन तीन तुकडे आल्याचे घेतलेले आहेत. इथे कांदा घेतला आहे मी एक मोठा उभा काप करून. त्यानंतर थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे स्वच्छ अशी धुवून. तर पहिल्यांदा आपल्याला सगळं वाटण्यासाठी लागणारं साहित्य भाजून घ्यायचं आहे. नंतर आपण त्याची मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत त्याला. तर इथे पहिल्यांदा कांदा थोडासा भाजून घ्यायचा आहे. थोडंसं वरतून मी तेल टाकले कांद्याचं. तर आता कांद्याला साय थोडंसं मऊ झालं कांदा की थोडंसं साईडला सरकवायचं आणि त्यामध्येच बाकीचं साहित्यसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर फुटाणे देखील घातलेले आहेत इथे मी आणि दोन हिरव्या मिरच्या. फुटाणे कशासाठी घालायचे की जेणेकरून आपली ग्रेव्ही जी आहे ती थोडीशी दाटसर होण्यास मदत होते, पाणी एका साईडला होत नाही आणि ग्रेव्ही एका साईडला होत नाही. तर लसूण आणि आलं, मिरच्या, हिरव्या मिरच्या आधी हे आपण भाजून घेऊयात आणि नंतर आपण याच्यामध्ये खोबरं घालणार आहोत. आता आपण यामध्ये खोबरं देखील घालूया आणि ते पण छानपैकी एक दोन मिनिट परतून घेऊयात आणि पूर्ण मसाला एकत्र मिक्स करूयात आपण. अजून एक गंमत सांगायची झालं तर पहिल्या काळी काळ्या मसाल्याचं देखील अंड्याचं कालवण करायचे आणि त्यामध्ये अंडी फोडून घातली जायची त्या रस्स्यामध्ये आणि मस्त खरंच खूप छान चव लागायची, कारण स्वतः मी खाल्ली. त्यानंतर याच्यामध्ये मी कोथिंबीर घातलेली आहे आणि ती पण याच्यामध्ये थोडीशी गरम करून घेऊयात. कोथिंबीरीने आपल्याला रश्श्याला कलर खूप छान येतो आणि छानपैकी आपलं भाजून झालं आहे. आता याला थंड करून देऊया आणि मिक्सरमध्ये एकत्र बारीक वाटून घेऊयात. तर थंड झाले, आता याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात थोडं थोडं पाणी घालून. तर या इथे मी थोडं थोडं पाणी घालून हे पाहू शकता या पद्धतीने बारीक करून घेतले. तर त्याच कढईमध्ये इथं मी तेल घालते आणि आपल्याला फोडणी द्यायचं आहे. तर गरजेनुसार तेल घालायचं, मोहरी घातली आहे, जिरे घालायचं आहे. छानपैकी फुलली की त्याच्यामध्ये आपल्याला मसाले घालायचे. इथे मी कांदा लसूण मसाला घेतला आहे, लाल मिरची पावडर घेतली, त्यानंतर हळद पावडर आणि धणे पावडर घेतली. थोडीशी मी काश्मीरी लाल मिरची पावडर पण घातली, त्याने कलर खूप छान येतो आणि मसाल्यांची क्वांटिटी जी आहे तुमच्या आवडीनुसार घालायचे. तर तेलामध्ये छान परतून घेतलं की त्यामध्ये कढीपत्ता घालायचा आणि आता याच्यामध्ये आपल्याला वाटून घेतलेलं वाटण घालायचं आहे. तर हे पण आपण एक दोन मिनिटभर तेलामध्ये परतून घेणार आहोत छानपैकी.
तर म्हटल्याप्रमाणे जर तुम्हाला ती रेसिपी पाहायची असेल काळ्या मसाल्याची anda curry तर नक्की कमेंट्समध्ये मला कळवा, मी नक्की शेअर करेल. तर छानपैकी इथं तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं आहे. तर पाणी घालूयात आपण. मी जे वाटून वाटण तयार केलं होतं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते भांडं धुवून त्याच्यामधलं मसाला व्यवस्थित असं काढून घेतला आणि त्याचंच पाणी ओतलं मी याच्यामध्ये. तर तुमच्या आवडीनुसार तुम्हाला दाटसर किती ठेवायचं किंवा पातळ किती ठेवायचं ते तुम्ही ठरवू शकता. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. आता याला चांगले आपल्याला दणकून उकळी काढायचं आहे. तर त्या अगोदर आपण याच्यामध्ये थोडासा गरम मसाला घालूयात. तर इथे मी गरम मसाला घातलेला आहे आणि हे पाहू शकता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि मस्त उकळी आणून देऊयात आणि नंतर त्याच्यामध्ये आपल्याला अंडी फोडून घालायचं आहे. तर छानपैकी दणकून उकळी काढून देऊयात. तर इथे उकळी आलेली आहे पाहू शकता. आणि इथे मी वाटीमध्ये अंडं फोडून घेतले आणि ते एका जागेवर व्यवस्थित असं टाकायचं, पसरवायचं नाही ते, कारण ते व्यवस्थित होत नाही मग, त्यामुळे असं वाटीमध्ये फोडून घ्यायचं आणि एका जागेवर व्यवस्थित असं टाकून द्यायचं. तर मी तीन अंडी घातलेली आहे याच्यामध्ये. आता ती अशीच उकडून द्यायची त्याच्यामध्ये, म्हणजे शिजवून द्यायची. दोन ते तीन मिनिटभर आपण याच्यामध्ये आता शिजवून घेऊयात झाकण ठेवून. एक तीन मिनिटानंतर आपली अंडी त्याच्यामध्ये छान शिजलेली आहे आणि तुम्हाला मी दाखवते या पद्धतीने पाहू शकता जास्त स्प्रेड नाही झाली आहे, किती छान दिसत आहेत आणि खायला पण छान लागतात. नक्कीच तुम्ही बनवा आणि कशी झाली तुमच्या कमेंट्समधून मला नक्की कळवा. तर चमच्यानेच आपल्याला रशामध्ये असे थोडेसे पीस करून घ्यायचे, त्याचे चमच्याच्या सहाय्याने असे कट करून घ्यायचे आणि सर्व करण्यासाठी घेऊ शकता. इथे कोथिंबीर घातलेली आहे आणि गॅस बंद करायला काहीच हरकत नाही. आपली इथे मस्त गावाकडच्या स्टाईलमध्ये anda curry तयार झालेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट्समध्ये कळवा. आणि हे पाहू शकता या पद्धतीने आपली इथे anda curry तयार झालेली आहे. तर म्हटल्याप्रमाणे तुम्हाला काळ्या मसाल्याची जर anda curry पाहायची असेल तर मला नक्की कमेंट्स करा. कांदा आणि इथे मी लिंबू ठेवलेला आहे. तर ही आपली एकदम सिंपल अशी अंडा करीची डिश तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही पण बनवा. आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे असेच छान छान रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील. पुन्हा भेटूया असंच एका छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.